चाकण नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी चौतीस उमेदवारांनी सदस्यपदासाठी तर एक उमेदवाराने नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केले आहेत. चाकण पालिकेत सदस्यपदासाठी एकूण चौसष्ट तर नगराध्यक्षपदासाठी एकूण चार अर्ज दाखल झाले. चाकण नगरपरिषद शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार श्रीमती मनीषा सुरेशभाऊ गोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. खेडचे आमदार बाबाजी काळे, आमदार शरद सोनवणे, जिल्हाप्रमुख भगवान पोखरकर, उपजिल्हाप्रमुख प्रकाश वाडेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख, ज्योती अरगडे, रामदास धनवटे, तुकाराम कांडगे, नितीन गोरे, माजी नगराध्यक्ष मंगलाताई गोरे, स्नेहा जगताप, शेखर घोगरे, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र गोरे, ऋषिकेश झगडे, प्रकाश गोरे, माजी नगरसेवक प्रवीण गोरे, निलेश गोरे, ऋषाली देशमुख, सुजाता मंडलिक, योगेश देशमुख, विशाल नायकवाडी, राहुल गोरे, मुक्ताजी महाराज नाणेकर, दत्ताकाका पापगावकर, बिपिन रासकर, शशिकांत शेवकरी, सर्व शिवसेना पदाधिकारी, शाखा प्रमुख, कार्यकर्ते, महिला आणि हजारो नागरिक यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार काळे आणि आमदार सोनवणे यांनी काय सांगितलंय जाणून घेऊयात.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक स्वर्गीय माजी आमदार सुरेश भाऊ गोरे यांच्या सौभाग्यवती मनीषाताई गोरे आज सर्व चाकणकरांना बरोबर घेऊन या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. आदरणीय आमदार शरददादा सोनवणे असतील, जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर असतील, आमचे तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे असतील आणि इतरही सर्व इच्छुक उमेदवार आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. मी एवढंच सांगू इच्छितो की स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांनी आणि गोरे परिवारानं खऱ्या अर्थानं चाकण गावातील अनेक युवकांना मग ग्रामपंचायत असताना सुद्धा आणि नगर परिषद झाल्यावर सुद्धा या शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम केलं. या चाकण शहराचा विकास नगर परिषदेच्या माध्यमातून होत असताना ते आमदार असताना सुद्धा अनेक विकास कामं या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं सुरेश भाऊ तुमच्या आमच्यातून गेले, परंतु या परिवाराच्या माध्यमातून, त्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्यानं नितीन शेठ गोरे असतील, माणिक शेठ गोरे असतील, दत्ता शेठ असतील, राहुल शेठ गोरे असतील, त्यांचा संपूर्ण परिवार सर्वांबरोबर कायम राहिला. गट तट पक्ष कोणतीही भूमिका डोळ्यासमोर न ठेवता नुकत्याच आपल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक झाली आणि माझ्यासारखा कार्यकर्ता शिवसेना जरी दोन झाल्या तरी या परिवारानं आणि जे आत्ता सुरेश भाऊंच्या कुटुंबाबरोबर जेवढे सहकारी आहेत.